मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑनलाईन अर्ज सादर करत असताना ज्या महिलांनी मराठीमध्ये त्यांचा अर्ज भरलेला आहे त्यांचा अर्ज बाद होणार, म्हणजे त्यांचा अर्ज नामंजूर होणार. त्या महिलांना परत दुसरा अर्ज करावा लागणार आहे. अशा प्रकारची बातमी सर्वत्र पसरलेली आहे आणि याबद्दल महिला व बालविकास कल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्या माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, महिला व बालविकास कल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्या माहितीनुसार ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज मराठीमध्ये भरले असेल त्यांचा अर्ज कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी बाद किंवा नामंजूर केली जाणार नाही. त्यांचे अर्ज मराठीत भरले असेल तरीही मंजूर होणार आहे आणि त्यांना परत अर्ज त्या ठिकाणी करावा लागणार नाही. म्हणजे ज्या महिलांनी मराठीमध्ये अर्ज सादर केलेला असेल तर त्यांचा अर्ज त्या ठिकाणी मंजूर होणार आहे, परत अर्ज करावा लागणार नाही. अशा प्रकारची माहिती महिला व बालविकास कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचा अपडेट होता. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती शासनाच्या सर्व योजनांच्या माहिती आणि नवीन अपडेट्सची माहिती येत असतात, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.